सन्माननीय जबाबदार पत्रकार बांधवांच मी मनपूर्वक स्वागत करतो बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी औरंगाबाद लोकसभेच्या रणांगणामध्ये उतरलेली आहे पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये औरंगाबाद लोकसभेचा निवडणुकीचा रणसंग्राम ही लढाई मोठ्या टाकतीनं आणि शक्तीनं या ठिकाणी समस्त जाती धर्मातल्या बहुजन बांधवांना घेऊन आम्ही मोठ्या शक्तीनं लढत आहोत ही निवडणूक लढत असताना आमच्या मागे फार मोठी पार्टी गेली आहे गेल्या अनेक वर्षापासून बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी इथला दलित असेल इथला आदिवासी असेल इथला भटकायुक्त असेल इथला मराठा असेल इथला ओबीसी असेल इथला मुस्लिम असेल या समस्त जाती धर्मातल्या बहुजन बांधवांचं दुःख दारिद्र्य आक्रोश आणि चिंचाळ्या यांचे जगण्या मरण्याचे सगळे प्रश्न या, या देशातल्या सरकारच्या कानावर घालण्यासाठी सरकार दरबारी मांडण्यासाठी मी पक्षाच्या माध्यमातून हजारो आंदोलन केली हजारो मोर्चे केली प्रसंगी मी समाजासाठी अनेक वेळा जेलमध्ये गेलो पोलिसांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले हे करत असताना आम्हाला अनेक अथक परिश्रमातून अडचणीतून सामना करावा लागला परंतु आम्ही बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा सन्मान कधीही कमी होऊ दिला नाही फुले शाहू आंबेडकरी चळवळीला प्रत्येक जाती धर्मातल्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं इथला दलित असेल इथला शेतकरी असेल इथला शेतमजूर इथला विद्यार्थी इथला कामगार असेल इथल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा काम आम्ही गेल्या अनेक वर्षामध्ये केला आमची भूमिका आहे की इथल्या शेतकरी शेतमजुराला त्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारनं मासिक पाच हजार रुपये पेन्शन द्यावी इथला सुशिक्षित बेरोजगार आहे त्या बेरोजगाराला सरकारने रोजगाराची निर्मिती करावी अख्यासा जर तुम्हाला रोजगार देता येत नसेल तर प्रत्येक बेरोजगाराला त्या ठिकाणी तुम्ही बेरोजगार भत्ता दिला पाहिजे त्याचबरोबर या महाराष्ट्रात आणि देशामध्ये हजारो अशा गायरान धारक आहेत ज्यांनी गायरान असेल वन जमीन असेल वहिवाटी जमीन असेल कास्तकार जमिनी असतील त्या सगळ्या जमिनीवर दलित आदिवासी मराठा समाजांनी मुस्लिम समाजांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी राहतात आपल्या परिणाम वाराचा उदरनिर्वाह करतात अशा लागो कायदा सरकारनी त्यांच्या मालकीच्या हक्काचे सातवारे द्यावेत ही देखील आमची भूमिका आहे त्याचबरोबर औरंगाबाद शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही आजपर्यंत ज्या ज्या लोकप्रतिनिधींना औरंगाबाद शहराच्या उमेदवारांनी निवडून दिलं राजकारण करणारे खासदार असणारे चंद्रकांत खैरे असो या चंद्रकांत वर्षामध्ये आम्ही बघितलं की कुठल्याही दलित वस्तीमध्ये ते गेलेले नाही कुठल्याही दलितांच्या प्रश्नावर ते संसदेमध्ये बोललेले सुद्धा नाही महाराष्ट्र आणि देशामध्ये हजारो दलितांच्या हत्या झाल्या कत्तली झाल्या आमच्या हजारो आई बहिणींचे बलात्कार झाले अनेक अन्याय अत्याचार झाले परंतु या सगळ्या प्रश्नावर इथले प्रस्थापित वीस खैरे कधीही आदिवाशांच्या प्रश्नावर बोलले नाही चंद्रकांत नावाचा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा उमेदवार आपल्या सगळ्यांना माहिती आहे पूर्ण महाराष्ट्राला आणि औरंगाबादला माहीत आहे ज्यांची चौका चौकामध्ये दारूची दुकान आहेत ज्यांचे बाल अशी उमेदवार समाजाला काय न्याय देणार आहे ज्या दारूमुळे हजारो समाजाचे कुटुंब उद्ध्वस्त झाले हजारो आई बहिणी लेखीबाळी आमच्या उद्धवस्त झाल्या रस्त्यावर आल्या अशी दारू विकणारे उमेदवार या शहराचा विकास करणार आहेत का गेल्या पाच वर्षामध्ये या इंदिया जलीलांना इथल्या दलित मुसलमानांनी एकत्र येऊन निवडून दिलं मी समाजाला असा प्रश्न विचारतो की या पाच वर्षात इंदिया जलीलांनी असं कोणतं काम केलं ज्यांना तुम्ही त्या कामामुळे या पुन्हा या ठिकाणी मतदान करणार आहात असं कुठलंही एकही काम नाही जात ज्यामध्ये इंदिया जिल्ह्यांनी एखाद समाजाच्या उपयोगाचं मोठं असं एखादं सार्वजनिक काम केलेलं आहे असं आम्हाला कुठं दिसत नाही त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांच्या संदर्भातही त्यांची सगळी जी काही माहिती आहे ती सगळी मीडिया समोर आहे समाजासमोर आहे ज्यांचे अनेक ठिकाणी पत्त्याचे क्लब आहेत अनेक दोन नंबरचे व्यवसाय आहेत ही सगळी उमेदवार या इथल्या समाजाला इथल्या दलित आदिवासी लोकांना त्यांचं दुःख दारिद्र्य आक्रोश आणि खिंचाळ्या कधी समा सरकारच्या दरबारी मांडणार आहेत का कारण या लोकांना या प्रस्थापित लोकांना गोरगरिबांचे गरिबांचे बहुजनांचे दलित आदिवासीचे आमच्या मुस्लिम समाजाचे प्रश्न माहीत नाही आणि म्हणून अफसर खान हे वंचित नसून अफसर खान हे प्रस्थापित आहे आणि म्हणून खरा वंचितांचा आणि खऱ्या निळ्या घेण्याचा खरा आंबेडकरवादी आणि खरा, खरा बहुजनवादी उमेदवार जर औरंगाबाद लोकसभेच्या मैदानामध्ये कोणी असेल केवळ आणि केवळ मी अर्पीत आणि म्हणून मी या माध्यमातून जाती आव्हान करतो की आपल्या औरंगाबाद शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आजपर्यंत या धर्माच्या ठेकेदारांनी लोकप्रतिनिधींनी या शहराला जाळण्याचं काम केलेलं आहे शहराला उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे जाता आणि धर्माच्या ठेकेदारांनी आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांना एकमेकांमध्ये भान लावून या शहरामध्ये दंगली घडवण्याचं काम केलेलं आहे हजारो व्यापारी उद्ध्वस्त केले हजारो हिंदू बांधव मुस्लिम बांधव उद्ध्वस्त केले आणि म्हणून अशा जात आणि धर्माच्या ठेकेदारांना आता घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे म्हणून ज्या लोकांचे मी गेल्या अनेक वर्षापासून सतरा वर्षापासून मी फुले शाबा आंबेडकरी विचाराचा केला झेटा खांद्यावर घेऊन समस्त जाती धर्माचं दुःख दारिद्र्य आक्रोश आणि किंचाळ्या घेऊन या समाजाच्या हितासाठी निरंतर लढत आहे म्हणून मी आपल्या सर्वांना या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो आहे की या औरंगाबाद लोकसभेच्या मैदानामध्ये आम्ही औरंगाबाद जिल्ह्याला आंबेडकरी चळवळीचा बाले किल्ला समजतो पण या आंबेडकरी चळवळीच्या बाले किल्ल्यामध्ये इथल्या प्रस्थापित आंबेडकरी नेत्यांनी कुठलीही भूमिका निळ झेंड्यासंदर्भात घेतली नाही आणि म्हणून माझा समाजाला प्रश्न आहे की आपल्या आंबेडकरी चळवळीच्या बाले किल्ल्यामध्ये या निवडणुकीच्या धनांगणामध्ये निळा झेंडा कुठे

एकमेव निळा झेंडा घेऊन मी या औरंगाबादच्या लोकसभेमध्ये सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना न्याय देण्यासाठी आणि या औरंगाबादला एक सुशिक्षित युवा लढाऊ तरुण न विकणारा न निर कार्यकर्ता या औरंगाबाद लोकसभेमधून या देशाच्या संसदेमध्ये केला पाहिजे या देशातलं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या देशातलं भारतीय संविधान जिवंत ठेवण्यासाठी आणि या इथल्या बहुजन समाजाला दिलेलं शिक्षण आरक्षण संरक्षण मताचा अधिकार आणि इथल्या प्रत्येक माणसाला दिलेलं आत्मसन्मान अभिमानाचं जीवन हे देण्यासाठी आम्ही या मैदानामध्ये उतरलो आहे आमच्या प्रश्नांचा भडीमार आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये प्रचंड महागाई केलेली आहे शेतकरी आत्महत्या करतोय शेतमजूर आत्महत्या करतोय बेरोजगार आत्महत्या करतोय कुठलाच वर्ग या दहा वर्षामध्ये सुखी समाधानाला लागत नाही संविधानाला बदलण्याचे षडयंत्र जात आहेत लोकशाहीला उद्धवस्त केल्याचे षडयंत्र केले जातात सरकारी यंत्रणेचा गैरवापर केला जातो प्रत्येक जाती धर्माला आरक्षणाच्या नावाखाली भांडल भांडण ना। त्यांच्यामध्ये केल्या जातं त्या आरक्षणामध्ये ना आरक्षणाच्या नावाखाली समाजामध्ये फूट पाडल्या जाते आणि म्हणून ही प्रचंड अशा सगळ्या ज्या काही समस्या आमच्यामुळं समस्यांचा डोंगर आहे हा समस्यांचा डोंगर तोच व्यक्ती त्या समस्यांना निराकरण करू शकतो जो त्या समस्यांना जाणतो आणि म्हणून मी गेल्या सतरा वर्षापासून बाबासाहेब आंबेडकरांचा फुल्यांचा शाहूचा समस्त जाती समतावादी महापुरुषांचा विचार या देशात भारतीय संविधानाला अपेक्षित बाबासाहेबांना अपेक्षित समता बंधुता न्यायावर आधारित समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांचं राजकीय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी या मैदानामध्ये मी सगळ्या फुले शाहू आंबेडकरांच्या अनुयायांना समाज बांधवांना जाती धर्मातल्या विखुरलेला बहुजन हे आवाहन करतो आहे की या औरंगाबाद लोकसभेच्या या मैदानामधून या दोन हजार चोवीसच्या रंगसंग्रामामधून आपल्याला एक लढाऊ कार्यकर्त्यांना या देशाच्या संसदेमध्ये पाठवायचं आहे हीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो जय भेट सिटीजनशिप मध्ये बद्दल आपण सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय नेव्हर मिस अन अपडेट